परिषदेच्या अ, निवडणुका आहे, त्याचा निकाल आहे, यात आपण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून किती अ, नगर परिषदा जिंकाल? कारण बऱ्याच ठिकाणी महायुती तुटलेली आहे, तर या ठिकाणी कसं असेल चित्र?
एक्झॅक्टली हाच विषय झाला की नगरपालिकेमध्ये जे समन्वय महायुतीमध्ये व्हायला पाहिजे होतं तशा स्वरूपाचं समन्वय पूर्वी झालं नाही, म्हणूनच ही पूर्वतयारी म्हणून आज महापालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वतयारीच्या दृष्टिकोनातून समन्वय घडण्याच्या दृष्टिकोनातून आमची तयारी. राहिला प्रश्न उद्याच्या निकालामध्ये जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पण आमच्या तुटपुंज्या जागा प्रत्येक धुळे, जळगाव, नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये जर का विचार केला तर तुटपुंज्या आमचे नगरसेवक बघायला मिळत होते किंवा आमच्याकडे त्या ठिकाणी अस्तित्वात होते. आज मी तुम्हाला दाव्यानिशी सांगतो, उद्या तीन वाजेपर्यंत आपल्याला धुळे, जळगाव, नंदुरबार जिल्ह्यामधले कमीत कमी सव्वाशे नगरसेवक दिसतील आणि कमीत कमी पाच ते सहा नगराध्यक्ष उद्याच्या निकालानंतर आपल्याला बघायला मिळतील. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद उत्तर महाराष्ट्रातल्या खानदेशमध्ये मजबूत स्थितीमध्ये असलेल्याचं चित्र आपल्याला दिसेल.
आणि एक पालकमंत्री मत कमी झाले ना, आपल्या नावाची चर्चा आहे, काय म्हणाल यासाठी?
मंत्रीपद कमी झालं ती दुर्भाग्याची गोष्ट आहे. आमच्या पक्षाच्या दृष्टिकोनातून अतिशय सिनियर असलेला नेता त्याला आज न्यायालयाच्या माध्यमातून मागे सरकावा लागलं, राजीनामा त्यांना द्यावा लागला. आता राजीनामा दिल्यानंतर ही काही आमच्या दृष्टिकोनातून भूषणावह अशी गोष्ट नाहीये. आमच्या दृष्टिकोनातून आमचा नेता हा कुठेतरी मागे सरकला गेला, ही आमच्यासाठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. राहिला मंत्रिपदाचा मंत्रिमंडळाचा विस्तार हा सर्वश्री मुख्यमंत्र्यांचा जो अधिकार असतो, मुख्यमंत्री त्या त्या पक्षाच्या नेत्यांशी चर्चा करतात आणि आमच्या पक्षाचे नेते जे ठरवतील तो येणाऱ्या काळामध्ये मंत्री असणार आहे. तो मंत्री कोणीही असला तो आमचाच मंत्री असणार आहे, माझाच मंत्री असणार आहे, असं आम्हाला त्याच्यामध्ये मानावंच लागतं.
अ, दादा काय सांगाल, महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर आपण धुळ्यात आला आहात, आपली नियुक्ती देखील झालेली आहे, काय नेमकी बैठक ठरली, बैठक झाली आणि बैठकीत काय ठरलं?
ते आतापर्यंत नगरपालिका, नगरपंचायती, नगर परिषदेच्या निवडणुका आपल्या आटोपलेल्या आहेत. उद्या त्याच्या निकालाची तयारी सुद्धा सुरू झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ज्या ज्या ठिकाणी निवडणुकीला कॉन्टेस्ट केलेलं आहे त्या सगळ्या ठिकाणी चांगलं यश मिळू शकतं अशी आमच्याकडे आतापर्यंत असलेल्या रिपोर्टनुसार अपेक्षा आहे. राहिला येणाऱ्या काळामध्ये आता महापालिकेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये जळगाव धुळ्याची जबाबदारी महारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्षांनी ती माझ्यासारख्याला एक समन्वयक म्हणून त्या ठिकाणी पार पाडण्यासाठी आदेश केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज धुळे शहरामध्ये महापालिकेच्या निवडणुकीसाठी आढावा घेणार आणि आढावा घेतल्यानंतर महा प्रदेश अध्यक्षांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे महायुतीच्या समन्वयकांशी चर्चा करून महायुती करण्याकरता प्रयत्न करणं हा प्रमुख हेतू आजच्या बैठकीचा होता. कार्यकर्त्यांशी चर्चा झालेली आहे. एकदा का मागणी केलेल्या उमेदवारांच्या अर्जानुसार चयन झाल्यानंतर महायुतीमधले जे काही समन्वयक असतील, त्यांचे नेते जे असतील त्यांच्याशी मी स्वतः चर्चा करेल आणि आम्हाला सन्मानजनक त्या ठिकाणी जागा मिळतील अशी अपेक्षा करेल.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.